सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglajमधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
गेले 15 वर्ष नामदार हसन मुश्रीफ साहेब या gadhinglaj शहराचं नेतृत्व करतात. आपला मतदारसंघ हा kagal तालुक्याला जोडलेला आहे, त्यामुळे gadhinglaj शहर हे kagal तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे. आणि साहेबांनी जसं kagalमध्ये काम केलं गेले अनेक वर्ष, त्याच पद्धतीनं साहेबांनी gadhinglaj शहरामध्ये बांधकाम कामगाराचं काम असेल, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचं काम असेल, लाभार्थ्यांना जो लाभ मिळायचा ते मिळवून देण्याचं त्यांनी काम केलं. आणि परवाच्या एक वर्षापूर्वी ज्या विधानसभेची ज्या निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये साहेबांनी आपला एक मानस विचार जाहीर केला होता की gadhinglaj शहरामध्ये भाडेकरू आहेत, मोलकरणी आहेत, धुणीभांडी करणाऱ्या अनेक महिला आहेत की ज्यांची घरं नाही आहेत, अशा महिलांना 3000 कुटुंबांना घरकुल योजना देण्याचा त्यांनी मानस जाहीर केला होता. आणि जागा त्यांनी बघण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विनंती केली होती. त्याच पद्धतीनं gadhinglaj शहरामध्ये ज्या हदवाढ झाली त्या हदवाढमध्ये बडेचीवाडीची सर्व जी आजूबाजूची जी वस्त्या होत्या त्या शहरामध्ये त्यांची हदवाढमध्ये समावेश करण्यात आला. आणि त्यामध्ये डिव्हिजन सर्वे नंबर 144 आणि आताचा नंबर 104 33 एकर जमीन ही शासनाची तिथं आम्हाला मिळाली. त्यापैकी साहेबांनी आम्ही ज्या ज्या वेळेला साहेबांना घरकुल योजना ही राबवावी असल्यावर आम्ही त्यांना त्यांच्याकडे मागणी केली, त्या साहेबांनी ही जागा 5 एकर जागा आपल्या घरकुल योजनेसाठी मंजूर करून आणलेली आहे. शासनाकडे त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केले, अनेक बैठका घेतल्या आणि त्या बैठकीमधून आम्हाला नगर विकास मंत्री, मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब महाराष्ट्र मुख्यमंत्री यांचं सर्व सहकार्याने आपल्या gadhinglaj शहराच्या मोलकरी आणि भाडेकरू महिलांना, कुटुंबांना ते 5 एकर जागा त्यांनी मंजूर करून घेतली. आता साहेबांनी ज्या वेळेला इथं आले, साहेबांनी स्वतः जागेवर जाऊन पाहणी केली, तिथे त्यांनी नारळ वाढवला आणि आज आपल्यासमोर ते आहे. तर मला एक सांगायचं आहे की नगरपालिकेला ज्या वेळेला मी ही मागणी केली त्यावेळेला नगरपालिकेच्या प्रशासनाचा एक ठराव झाला 30/1/2025, ठराव क्रमांक 22320 प्रमाणे प्रशासन ठराव केला की ही जागा घरकुल योजनेसाठी देण्यास काही हरकत नाही. आता मूळ जो कार्यक्रम आहे हा जागा आपल्याला मंजूर झालेली आहे. मंजूर झाली म्हणजे काही लगेच घरं बांधून होणार नाही. आता ही जागा मंजूर होऊन नगरपालिकेला वर करावी लागेल आणि हे काम आमदार मुस्लिम साहेब करतील. त्याचा आराखडा तयार होईल, त्याचं एस्टिमेट तयार होईल आणि शासनाच्या मंजुरीनं शासनाकडे ह्याला फंड आणावं लागेल, निधी आणावा लागेल, त्यावेळी घरं तयार होणार. आणि आपलं जे स्वप्नाचं घर आहे, आपलं जे स्वप्न आहे, ते स्वप्न मुस्लिम साहेब पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही याची मी जाहीरपणे ग्वाही देतो. मला सांगायचं आहे की आता येणारी नगरपालिकेची निवडणूक आहे. निवडणूकमध्ये मुस्लिम साहेबांच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही महायुती आघाडी होईल, ते लोक तुमच्याकडे येतील, मतं मागतील, तुम्ही मतं द्या, नगरपालिकेची सत्ता द्या. जो तुम्ही सत्ता आम्हाला देत नाही हातात, सत्ता जर आमच्या हातात आली तरी घरकुल योजना तुमचं पूर्ण होणार आणि 3000 कुटुंबांना ही घरकुल योजना लागू होईल. हे मुस्लिम साहेबांचा एक आजपर्यंत केलेल्या कार्याचा जर पाहिलं तर त्यांनी जे जे काही वचन दिलेलं आहे ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांचं मंत्रिमंडळामध्ये एवढं वजन आहे की त्यांच्या शब्दापलीकडे मंत्रिमंडळ नाही, हे मी अनेक वेळा पाहिलेलं आहे. तर आपल्याला विनंती आहे, आता घरकुल योजना ही आपले एक मार्गी लागलेला एक प्रश्न प्रकल्प आहे की जागा आता आपल्या ताब्यात आलेली आहे. आता त्याचे पुढचं जे काम आहे ते करण्यासाठी नगरपालिका मुस्लिम साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी आम्हाला हाती तुम्ही द्यावी ही विनंती करतो. आणि ह्या कामामध्ये गणेश असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, किरणामा असतील, बहिणीच्या वहिनी असतील, रमजान आता आहे आणि बंडेसाहेब, अनेक आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला चांगली मदत केलेली आहे. ऑनलाईन 2500 फॉर्म नगरपालिकेला मी नोंद केलेली आहे आणि आपल्या सर्वांची नोंदी नगरपालिकेकडे आज दफ्तरी नोंद झालेली आहेत. आणि आता जसं जसं घरकुल योजना पूर्ण होतील तसं तसं आपलं संपूर्ण साहेबांनी कागलला माझ्या माहितीप्रमाणे 1500 पेक्षा जास्त घरं तरी बांधलेली आहेत, 4000 घरं तरी बांधलेली आहेत. तर त्याच धर्तीवरती तर साहेबांना माझी विनंती आहे की आता जरा जग वेगळं आहे, कमीत कमी 3 खोल्या असावीत, एक किचन रूम, संडास बाथरूम अटॅच, एक बेडरूम आणि एक हॉल, त्या पद्धतीने घर तयार करून आम्हाला बांधून द्यावं. आपल्या गोरगरिबांचे स्वप्न तुम्ही पूर्ण करावी हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.